मनापासून मी ह्या महायुती सरकारचं अभिनंदन करतो आणि मनापासून त्यांना धन्यवाद देतो की जी काही बरेच दिवसापासून इथल्या अकोले तालुक्यातील जनतेची मागणी होती, आदिवासी समाजाची महाराष्ट्रातून मागणी होती की भंडारदरा धरण जे विल्सन डॅम म्हणून ओळखलं जाते, त्या धरणाला राघोजी भांगरे यांचं नाव दिलं जावं. ज्यांनी इंग्रजांविरुद्ध पहिलं बंड उभारलं, त्याचं बंडाचं पहिलं निशाण राघोजी भांगरेंनी त्या भूमीतून उभं केलं. या खरं तर या जन्मभूमीतील राघोजी भांगरे आणि त्यांचं नाव त्या भंडारदरा जलाशयाला दिलं जावं. आज सरकारनं निर्णय घेतला आहे आणि ह्या भंडारदरा डॅमला, विल्सन डॅमला राघोजी भांगरे, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे जलाशय म्हणून नाव दिलं गेलं आहे. त्या जलाशयाचं नामांतरण झालं आहे. मनापासून ह्या महायुती सरकारचा आभार मानतो. सगळ्या सरकारमधील जे काही मंत्री असतील त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.